तुमचे भरपूर होतात.
लोकांवरती असतो.
हां,
तर साठ लोक असली तर वीसच्या पुढे होतात राऊंड.
अरे बापरे,
हा, मग त्यांना ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी करायला पण तिकडे सोडायला लागतो.
ओके. तर कसं काय मंडळी, बऱ्याच जागा तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट बाईकवर सुरू करतोय, आपल्या हंकवर. ब्युटिफुल व्ह्यू बघू शकता. तर तुम्ही मागचे दोन व्हिडिओज बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल की मी कुठं आहे आणि इथंपर्यंत येऊन कसं पोचलो आहे. आणि हे सगळं पार्किंग आहे आपलं, जे की ते पुढे जाऊन सुधारतील असं त्यांनी म्हटलं आहे. एनिवेज, तर मंडळी आज तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे रविवार आणि सकाळचे वाजलेत एक्झॅक्टली दहा. कालची राईड आपली होती डॉट एकशे पंधरा किलोमीटरची. सो मग आता जाताना पण तेवढंच आहे. चला गणपती बाप्पा मोरया, आमची राईड एक नंबर होऊ द्या. Good bye hostel. तर मंडळी आता पुन्हा पुण्याच्या मार्गे निघालो आहे. आधी प्लॅन वेगळा होता माझा. काल रात्रीपर्यंत, इवन आज सकाळपर्यंत पण विचार करत होतो मी की काशीला एक चक्कर मारावी. हार्डली दीड तास आहे. हा प्लॅन मी काल एक्झिक्यूट करायला पाहिजे होता असं वाटतंय आता, कारण एनिवेज मी रिदममध्ये होतो. आपण ऑलमोस्ट एकशे पंधरा किलोमीटर्स कव्हर केलेले, अजून एक चाळीस किलोमीटर गेलो असतो जर आपल्याला काशीद बीचला जाता आलं असतं. कसं आहे, समुद्र बघितल्यावर ती एक वेगळी फिलिंग आहे, मस्त पॉझिटिव्हिटी मिळते तिथं. मस्त एक ब्रेकफास्ट किंवा लंच केला असता आणि मग परत रिटर्न आलो असतं हॉस्टेलला. लेट चेक इन झालं असतं तरी चाललं असतं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम ठेवूया, असं काही रिग्रेट नाही आहे. आत्ता मी का कॅन्सल केलं, कारण आता पुन्हा दीड तास मी तिकडे जाणार आणि येताना प्रॉपर मला चार ते सव्वा चार तास लागू शकतात आणि मग तेवढं पूर्ण हेक्टिक होऊन जाईल. उद्या लगेच ऑफिस आहे, रेस्ट नाही मिळणार. मग आता जर मी निघालो आहे तर मला वाटतंय अडीच तीन तासात मी पोहोचेन पुण्याला. आता सव्वा दहा झालेले आहेत, निवांतपैकी दीडपर्यंत पोहोचेन. जेवून जरा रेस्ट घेईन, एक दोन तास झोपेन, मग आपल्याला व्लॉग पण एडिट करायचा आहे. माझं कसं व्हायलं आहे, व्लॉग शूट करणं is not a task, vlog edit करणं मोठा टास्क आहे. तरी मी आता भरपूर सिम्पल ठेवतो आहे माझे व्लॉग्स. तुम्ही आधीचे बघत असाल तर मी एडिटिंगमध्ये किंवा जे काही मी टेक्स्ट वगैरे घालायचो व्हिडिओमध्ये त्याच्यावर पण एवढे बारीक बारीक एफर्ट्स घ्यायचो, मग त्यातच भरपूर वेळ जायचा. ठीक आहे, मला त्यात सुकून भेटायचं आणि तुम्हाला पण बघायला मजा यायची, पण खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग आहे. आता तर ते जमणार नाही, कारण तुमची पण डिमांड असते की व्लॉग्स येऊ देत, है ना, आपल्याला ब्रेक नाही घ्यायचा आता, असं मी नेहमी म्हणतोय. पण माझी जी बॅटल सुरू आहे ती मलाच माहिती यार. म्हणजे कसं असते ना, प्रत्येकाचं आपल्या आपल्याला माहीत असते. तरी मी काहीतरी करून करतोय की आपलं हे जे पॅशन आहे ते थांबायला नको, त्याला पॉज नको लागायला. चलताय भाई, गणपती बाप्पा आपल्यासोबत आहेत, ते बघून घेतील.
I never really know what's
GoPro hang हुए सो इसीलिए रुके सो. हा, तेच म्हटलं अजून हँग कसं झालं नाही. कालचा पूर्ण वेळ व्यवस्थित चालला, म्हटलं आत्ता हँग होईल नंतर हँग होईल. <laughs> आता अशी परिस्थिती झाली की कधी हँग होते याची वाट बघायला लागते, एवढी सवय झाली आता. जाता जाता या हॉस्टेलने बँड दिलं, म्हटलं घाला तुम्ही. अजून एक मागायला पाहिजे होतं, छान दिसतंय. To travel is to live, लक्षात ठेवा. चला, कालचा नाश्ता पडला आलोय आपण. कुठं होतं ते? अरे हा, इथं आहे. एक नंबर. मी स्टोरी पण पोस्ट केलेली, नाश्ता करणार तर रॉयल करो मत मत करो असं काहीतरी. आर्या हॉटेल आहे, इथं बसू शकता. एकदम प्रायव्हेट असं फिलिंग आलं मला, कोण नव्हतं इथं. भरपूर चेन आहेत तिथं, कुठं पण तुम्ही थांबू शकता येताना. मस्त वाटतंय. हायवे साईडला कधी पण नाश्ता एक नंबर असतोय. या सोलो राईडची सगळ्यात बेस्ट बाब म्हणजे हे रोड्स. काय रोड आहे राव. बरं झालं मी तो खोपोलीचा रोड निवडला नाही, म्हणजे तो पण असेल चांगला. मी जस्ट इमॅजिन करतोय, म्हणजे आता बिईंग ए डिझायनर आमची इमॅजिनेशन पॉवर थोडीशी एक्स्ट्रा असते. इट माकडं यार, खूप जास्त माकडं आहेत यार, जरा सांभाळून जायला लागते. एकदम मध्ये येऊ शकतात हे, यांचं काय सांगता येत नाही. यांना खाणं वगैरे दिसलं किंवा पळापळ करताना तर एकमेकांच्या <laughs> मागं पळत आपल्यामध्ये येतात. एनिवेज, तर मी सांगत होतो की इमॅजिनेशन पॉवर चांगली असल्यामुळं मी पूर्ण वेमध्ये काल येताना इमॅजिन करत होतो की पावसाळ्यात किती ब्युटिफुल दिसेल हे. आणि मी नक्की नक्की येणार आहे पावसाळ्यात राईडला, बट त्यावेळी फ्रेंड्ससोबत येईन, कारण फ्रेंड्ससोबत वेगळी मजा, सोलो राईडची वेगळी मजा. आता एक सोलो राईड झालं की एक फॅमिली ट्रिप करणार, मग परत फ्रेंड्ससोबत, असं बॅलन्स ठेवायचं. सोलो राईड्समध्ये कमी होत चाललेल्या त्या आता मी पुन्हा वाढवतोय. लाईफ should be balanced यार, सबको टाइम मिलेगा, सबको टाइम देना चाहिए. अरे बापरे, इथं काय झालंय? शिट.
बोंबला आत्ता आत्ता झालं वाटतं. असं काय ॲक्सिडेंट बघितले ना ऑन the way, थोडंसं धडधड होतंय. कुठला का रायडर असेल ना, I hope तो आर वन फायवाला ओके असेल. ह्या गोष्टी दिसत राहतात यार जेव्हा आपण राईड करतो मी, म्हणजे भरपूर दिसतात. हे तर जस्ट आत्ता एक दिसलं, काल एक ॲक्सिडेंट दिसलेला, पण जेव्हा मी हायवे साईडला जातोय बरेच ॲक्सिडेंट दिसतात यार. स्पेशली टू व्हीलर्सचे खूप जास्त असतात. कारसोबत असतात, हे बससोबत खूप, बस आणि ट्रकसोबत थोडेसे क्वचित असतील, पण कारसोबत भरपूर असतात. सगळ्यांना तेच सांगतो यार मी, खूप जपून चालवा, नियम पाळा. तुम्हाला स्पीडनी जायचं असेल तर जावा, बिंदास जावा, काय प्रॉब्लेम नाही. फक्त रोड्स बघून, आणि जर तुमचा मॅप ऑन असेल इथं स्क्रीनवर तर मग तुम्ही स्पीडनी जाऊ शकता, कारण तुम्हाला दिसते की पुढं कोणता टर्न येणार आहे, किती शार्प वळण येणार आहे किंवा काय ट्रॅफिक येणार आहे, सगळं दिसते तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही चालवू शकता. जर तुमच्याकडे मॅप ऑन नसेल तर फक्त या रोडच्या भरोश्यावर तुम्ही फास्ट चालवू नका. कसं आहे, तुम्ही समोरच्याचा पण जीव धोक्यात घालता, स्वतःचा तर घालताच, त्यापेक्षा थोडंसं कंट्रोल करायचं थ्रॉटलवर. हा जेव्हा खोलायचा तेव्हा खोलायचा, पण जेव्हा तुम्ही जबाबदारीने चालवायचा आहे तुम्हाला तो कंट्रोलमध्ये ठेवायलाच पाहिजे. असे रोड्स बघून स्पोर्ट्स बाईक ज्यांच्याकडे आहेत खूप पळवावं असं वाटतंय त्यांना, पण स्पीड कंट्रोल होणं अवघड असतं जेव्हा एकदम कुठलं हेवी व्हेकल समोर येते. आणि कमॉन यार, तुम्ही राईडसाठी निघालाय, फनसाठी निघालाय, तुमचा तो एक असं नाईटमेअर होऊ नये. सो जेवढं जबाबदारीने आणि मनावर कंट्रोल ठेवून तुम्हाला राईड करता येईल तेवढे तुम्ही करा. ते म्हणतात ना, घरी कोणतरी वाट बघणारं असते, घरी तुमची काळजी करणारं असते, घरचे मनावर दगड देऊन तुम्हाला पाठवतात राईडला. जसे माझे आई बाबा नेहमी म्हणायचे, तू बाबा झाल्यावर तुला कळेल काळजी काय असते, ते आत्ता मला कळते. हो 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 खूप जास्त माकडं आहेत यार इथं.
Going on. Look at me sometimes like all you want to do is run.
का कोणास ठाऊक मला इकडं जायचं एकदम क्रेविंग झालं. जरा ऑफ रोड करून येऊ हंकवर, बघू तिकडं आहे तरी काय. थोडासा व्ह्यू मिळाला तरी बास आहे आपल्याला. कडक एक नंबर. इथं थोडंसं बाईक पार्क करूया, थोडा टाईम स्पेंड करूया आणि जाऊया. ओ ओ इथं थोड्याशा काचा आहेत. शांतता आहे यार. तर मंडळी, आईच्या वॉचमध्ये आपलं झाले दहा पंचावन्न. इथे एक मध्ये व्ह्यू दिसला म्हणून रँडमली थांबलोय. थोडंसं पुढं तरी जाऊच शकतोय मी. हां, इथं चालते, इथं सेफ आहे, काय प्रॉब्लेम नाही. हो, आपण तिकडं तिकडून आलो आपण, राईट. इथून असं फिरत फिरत आलो आपण. आता इथनं हा रस्ता, राईट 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 असं आलो. सही आलो यार आपण. जाताना काही कळलं नाही, पण बराच खोल आहे हा रस्ता. वाव यार, नाईस व्ह्यू. असं रँडमली थांबण्यात मजा आहे यार कुठल्या पण व्ह्यू पॉईंटला. फक्त थोडीशी काळजी घेतली पाहिजे, that's it.
Hear me out, hear me out.
It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart.
आता घाटात कसं चालवावं याची एक छोटीशी टिप देतो. तर तुम्हाला ही डेंजर मार्क दिसत असेल जी व्हाईटमध्ये आहे, त्याच्या पॅरलल तुम्ही एक तीन चार फूट चालवावी गाडी. जेव्हा पण कोणता घाट येतो, जेव्हा पण कोणता टर्न येतो, तुमचा स्पीड स्लो करून त्याच्यात पॅरलल ठेवायला बघायची. अजिबात मधल्या लेनला जायचं नाही. हे बघा, आता हा टर्न आहे, आता मधल्या लेनला न जाता या व्हाईट लाईनच्या आपण पॅरलल राहू शकतो. आता समजा हा टर्न आहे तर मी इथं मध्ये न जाता ह्याच्या पॅरललच टर्न करेन. ह्यानी असं होतंय की तुम्ही तुमची लेन सोडत नाही. जर समजा पुढून जर व्हेकल पण आली आणि ती मध्ये जरी असली तरी तुम्ही तुमच्या पॅरलल लाईनमध्ये असता, तुम्हाला कंट्रोल करायचा चान्स मिळतोय आणि तुम्ही थोडंसं सेफ राहता. आता ऑब्व्हियसली व्हेकल एकदम इथं आली तर काही ऑप्शन नाही, आपल्याला ब्रेक मारावेच लागतात, पण आपण सेफ राहतो. हा सेफ झोन आहे. पण याची एक खबरदारी अशी की टर्नच्या वेळी तुम्हाला स्पीड कंट्रोल करावा लागतो. पूर्ण ब्रेक न मारता गिअरवर कंट्रोल करायचा. असा टर्न आला ना, सरळ डाऊनशिफ्ट करायचं, थोडासा ब्रेक मारायचा आणि टर्न करायचं. परत उतारावर तुम्ही अपशिफ्ट करू शकता. मग पुन्हा थोडासा स्पीड घ्या. आता पुढे एक टर्न आहे, तेव्हा मी परत डाऊनशिफ्ट करेन. आता टर्न आहे, मी थोडासा डाऊनशिफ्ट केलं, स्पीड कमी झाला, थोडासा ब्रेक मारला. आता ओव्हरटेक करताना पहिला खबरदारी घ्यायची, पुढनं कोणतंच व्हेकल येत नाही आहे कारण हा ब्लाइंड स्पॉट आहे. आता मी व्यवस्थित कवर झालो. या लाईनच्या तुम्ही पॅरलल उरलात तर तुम्हाला कधीच टेन्शन येणार नाही आणि तुमचा स्पीड जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवलात ना, तुम्ही घाटात सेफली राईड करू शकता. तर म्हणजे आपल्या आईच्या वॉचमध्ये झालेत अकरा पंचेचाळीस आणि एक्झॅक्टली एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट नऊ म्हणजे एकशे एकोणनव्वद किलोमीटर्स टोटल झालेले आहेत. आणि आपण सुरू केलेले एकशे पंधरा ना, सत्तर किलोमीटर्स झालेले आहेत. सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर्स आपण कव्हर केले. अजून मला वाटते पंचवीस तीस उरले, मग डन, आपला प्रवास संपेल. हा एक माझा फेवरेट स्पॉट आहे यार, हा कोणास ठाऊक आवडतो. ते म्हणत असतील हा थांबून लगेच जातो, मॅटर काय, येत तर नाही नाश्त्याला. जाताना पण आपण इथनंच पेट्रोल भरलं होतं, आत्ता पण इथनंच भरतोय. फक्त जाताना राईडसाठी भरलेला आपला, आणि आत्ता रिटर्न जाताना भरतोय कशासाठी सांगा, I T कामगार. I T कामगार म्हणजे चाल लागते रोज ऑफिसला, no hybrid, no work from home. तर त्यासाठी हे ऑलमोस्ट दोन आठवड्याचं पेट्रोल आहे. मला वाटते जेव्हा मी साडेपाचशे वगैरे भरतो, दोन आठवडा चालते. हा चांगली ॲव्हरेज देते ना, ॲज I told you. आता विचार करतोय, आपला एक डिकॅथलॉनचं काम राहिलं होतं, बंडाना घ्यायचे होते आणि काय ॲक्सेसरीज दिसले तर मी घेऊन टाकतो. बंडाना इतका मी अर्जंटली आणि एवढं प्रायोरिटीवर का घेतोय ते मी तुम्हाला सांगतो. राईडसाठी नाही आहे, त्याचं दुसरं कारण आहे, घरी पोहोचून सांगतो.
आल्या आल्या थोडंसं बेडवर पडलो तर डोळाच लागला, कळलं पण नाही. एक पंधरा वीस मिनटं मम्मी उठवली मला आणि म्हटली भाई जेवायचं आहे, काय सीन आहे. तेव्हा मग जरा होशमध्ये आलो. हा थोडा राईड नंतर रेस्ट तर लागतेच. एनिवेज, तर आपलं डीकॅथलॉनमध्ये जाऊन मेन काम झालेलं आहे. दोन बंडाना उचललेत आपण, एक तर केसांसाठी आणि पूर्ण चेहऱ्यासाठी. काय होतंय, ऑफिससाठी डेली हेल्मेट यूज करायला लागतो आणि हेल्मेट आतून खूप घाण होतं, ते आपल्याला समजत नाही, पण स्किन डिसिजेस वगैरे चालू होतात. ह्या इथं दोन्ही पार्टला ऑलमोस्ट हेल्मेटचं साईडचं एकदम चिकटतंय आणि वरचा पूर्ण भाग, तर मग हे सगळं कव्हर करणं गरजेचं आहे. आणि बंडाना ऑलमोस्ट वीकमधनं एकदा तरी धुतलं गेला पाहिजे. त्यामुळे जर हेल्मेट घाण झालं आतून तर एवढा फरक नाही पडत. बंडानामुळं तुमचं सगळं व्यवस्थित सिक्युअर राहते. जे कोण यूज नसतील करत बंडाना आतमध्ये तर प्लीज करा, पूर्ण डोकं आणि चेहरा दोन्हीसाठी करा, नाहीतर मग स्किन डिसीज आणि हेअरफॉल, डॅन्ड्रफ खूप सुरू होईल. आणि आता राईडबद्दल बोलायचं झालं तर धुरळा केला आहे. दोनशे तेहतीस किलोमीटर्स दोन दिवसात झालेलं आहे, एकशे पंधरा जाऊन आणि येऊन असं काहीतरी कॅल्क्युलेशन. पण म्हणतात ना, दिल जीत लिया दो चीजों ने, एक तर रोड, दुसरं म्हणजे zostel kolad. आत्तापर्यंत मी तीन zostel ट्राय केलेत, मुन्नार, गोकर्ण आणि अजून एक कुठलं केलं आहे आठवेना आता, पण आता हे चौथं होतं. आणि त्यामध्ये सगळ्यात टॉपला मी लोकेशन वाईज म्हणा, मॅनेजमेंट वाईज म्हणा आणि रिस्ट्रिक्शन वाईज सगळं बेस्ट आहे. आणि मेन म्हणजे पूल आहे, नदी आहे, म्हणजे ए टू झेड पॅकेज आहे, सगळं आहे तिकडं. ग्रुपनी जाणार असाल तर थोडासा प्लॅन करून आणि झॉस्टेलच्या मॅनेजमेंटला विचारून जावा, कारण ग्रुपसाठी वेगवेगळे रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळेल, zostel डॉट कॉमवर जावा, तुम्हाला तिथं सगळी माहिती मिळेल लोकेशनबद्दल आणि कसं पोहोचायचं वगैरे वगैरे. मॅपवर जर तुम्ही टाकला kolad zostel तर तुमचं लोकेशन किती लांब आहे त्याच्यापासून तर तुम्हाला ते कळून जाईल. तर चेक इन टाईम आहे बारा वाजता, तर त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करून जाऊ शकता. समाधान आहे यार, समाधान आहे, हे सगळं करण्याचं समाधान आहे. ठीक आहे, आता रेस्ट घेतो, दोन तास झोपतो आणि उठल्यावर एडिटिंगला लागायचं आहे परत. होपफुली पुढच्या विकेंडला पण काहीतरी प्लॅन होईल असं चाललं आहे, बघू, अजून नक्की नाही आहे, तुम्हाला कळत राहील. इंस्टाग्रामवर फॉलो करा, तिथं मी लेटेस्ट अपडेट देत असतो. आणि मी आशा करतो की तुम्हाला आजचे दिलेले टिप्स आवडले असतील. घाटामधले सेफली राईड करा, काळजी घ्या. पण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी, बरेच दिवस म्हटलं नाही आहे, हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets. And no, I never forget, so now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain.